नमस्कार. मी बाहेर गेले होते. बाहेरून येताना मला आमच्याच एरियामध्ये सुंदरशी मूर्ती, डेकोरेशन बघा किती छान आहे. देवी दिसल्यावर मला राहुलं गेलं नाही, तर मी लगेचच दर्शन घेण्यासाठी आतमध्ये शिरले. डेकोरेशन पण मला इतकं आवडलं आणि देवीची मूर्ती तर त्याहून सुंदर होती. बघतच राहिले मी. हे खरं तर नवरात्रीचे 9 दिवस इतके छान जातात ना. देवीला प्रत्येक दिवशी वेगवेगळे नैवेद्य, प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले. मग मी तिथून निघाले, साडी नेसले घरी जाऊन आणि मग मी त्याच एरियामध्ये छोटंसं एक मंदिर आहे. मंदिर म्हणता येणार नाही, तिकडे असं देवी ठेवतात ते. तर देवीची मूर्ती पण छोटी होती, पण इतकं छान वाटत होतं ना आतमध्ये, अगदी बघत राहावंसं वाटत होतं. मग मी तिथे देवीचे दर्शन घेतले, हळद कुंकू वाहून नमस्कार केला आणि तुमच्या सर्वांसाठी देवीजवळ मागितलं, देवा सर्वांना भलं, सर्वांचं भलं कर, सर्वांना आनंदी ठेव, सर्वांना निरोगी ठेव, सर्वांच्या मनातली इच्छा पूर्ण कर, हे देवीला सांगितले. आणि मी माझ्या माहेरच्या देवी, सासरच्या देवीच्या इथे गेले. अंधेरी मोगरापाडा इथे सासरची माझी देवी असते, तिकडे जाऊन देवीला नमस्कार केले, हळद कुंकू वाहिले, परत पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी देवाजवळ मागितलं. आणि मला ते स्वतःपेक्षा दुसऱ्यांसाठी मागणं मला जास्त आवडतं, की सर्वांना आनंद मिळायला पाहिजे, शरीर निरोगी राहायला पाहिजे, हे माझं नेहमीच मागणं असतं प्रत्येक देवळाजवळ. मग त्याच्यानंतर मग मी निघाले आणि मी माझ्या माहेरी गेले, जिथे माझं लहानपण गेलं तिथे मी अंधेरी वेस्ट DN नगरमध्ये गेले देवीचं दर्शन घ्यायला. कारण मला खूप म्हणजे लहानपणापासून गरबा खेळण्याची खूप आवड होती, तर मी इथे गरबा खेळत होते, इथे लहानाची मोठी झाली, म्हणजे मला या जागेवर खूप प्रेम आहे. त्यामुळे मी या देवीचे दर्शन घ्यायला इथेही आले आणि सर्वीकडे बघत राहिले मी. मला खूप छान वाटत होतं, जुन्या आठवणी येत होत्या, इथे आपलं बालपण कसं गेलं, तिकडच्या खूप काही आठवणी आहेत, ते सर्वच नाही व्हिडिओ सांगू शकत, छान वाटत होतं. मग मी देवीचे दर्शन घेतले आणि देवीची मूर्ती पण अशी ना की कोणीही त्यांच्या प्रेमात पडेल, देवीच्या प्रेमात पडतील अशी मूर्ती, अगदी देखणी वगैरे, मस्तच वाटलं मला. ते दर्शन घेतल्यानंतर मग मी प्रसाद घेतले आणि निघाले तिथून निघाले. आणि मग मला का मी निघाले, कारण मला जवळच आमच्या इथे शीतलादेवी मंदिर आहे, तिथे पण मला दर्शन घ्यायचं होतं. हे शीतलादेवीचं देऊळ आहे अंधेरी वेस्टला, पश्चिमेला. इथे म्हणजे कोण नवस मागतात, कोण काय, ते पूर्ण होतं. आणि मी लहानपणापासून देवळात येत असल्यामुळे मला देवीच्या देवळात जायला खूप आवडत असेल. हे जुनं देऊळ आहे, भरपूर म्हणजे माझा जन्म पण झाला नसेल तेव्हाचं हे देऊळ आहे, म्हणून लहानपणापासून आम्ही इथेच यायचे देवळामध्ये. तिकडचे देवळाचे मालक नाही आहेत आता या जगात, पण त्यांची 2 मुलं मला भेटली, त्यांनी मला ओळखलं आणि आम्ही खूप गप्पा मारल्या. ते मी तुम्हाला इथे दाखवत नाही आहे.
त्यानंतर मग मी छोटे छोटे देऊळ आहे ना, तिथे फोटो घेण्यास काही मनाई नव्हती, म्हणून मी ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं. शंकर पार्वतीचं देऊळ होतं हे. आणि आता तुम्हाला कालभैरवचं पण बाजूला देऊळ आहे, हे पण बघू शकता तुम्ही. आणि भरपूर ठिकाणातून लोकं येतात इकडे भेट द्यायला, देवीला नमस्कार करायला. हे कालभैरवचं मंदिर आहे, किती छान आहे. आणि मग मी आता बघितले सर्व आणि मला खूप छान वाटलं. आता मी घरी जाण्यासाठी निघाले. एक नजर मारले जाण्यापूर्वी सर्वीकडे. खूप छान वातावरण वाटतं खरंच. नवरात्रीमध्ये तर अगदी आनंदी वातावरण असतं, जसं गणपती बाप्पा, नवरात्री. तर मग मी निघाले घरी जायला. बाय.